तर नक्कीच शरीरामध्ये चेंजेस होणार आहेत. वुमेन चॉईस आहे महिलांसाठी सर्वात असं वरदान असं आहे महिलांसाठी वुमेन चॉईस. ते नक्कीच घेतलं तर महिलांमध्ये जे चिडचिडेपणा असतो, काम काम ताणतणावामुळे जे चिडचिडेपणा येतो तो नक्कीच आहे वुमेन चॉईसमुळे. आणि सर्व न्यूट्रिशन हे एक वरदान म्हणजे अमृत आहे पृथ्वीवरचं. ते काहींच्या जाणार आहे, जे तर्क वितर्क लावत असतात त्यांच्या पोटात कधी जाणार नाही. आणि जे पहिल्या जन्मीचं काहीतरी थोडं तरी पुण्य आहे त्यांच्याच पोटात सकस संतुलित आहार जाणार आहे. Yes.
खूप छान मॅडम, खूप छान. आपण एक महत्वाचा सल्ला आपण दिलेला आहे. प्रत्येक महिलांची समस्या असते की मायग्रेनचा त्रास आहे, माझं डोकं दुखतंय, आणि एक खूप छान असं उदाहरण आपल्या समोर मॅडम सांगतायत की मॅडम पूर्णपणे बिझी आहेत आणि त्या नोकरी पण करतात आणि आपल्या घरातील महिला ह्या हाऊसवाईफ असून घरकाम करत असून मला वेळ नाही, व्यायामासाठी वेळ नाही असं म्हणतात. तर आपण पाहतोय भारती मॅम त्यांनी त्यांचं घरातील काम पूर्ण आटपून आणि ऑफिसमधील पण काम आटपून त्या वर्कआउट करतायत आणि त्यांच्यामध्ये जीवनामध्ये कसा बदल केलाय आपण ऐकत आहोत. खूप छान ताई, आपण सांगितलंय की आपणाला चहाची खूप सवय होती आणि आपण चहा फक्त 8 दिवसामध्ये बंद केलाय आणि प्रत्येक महिला म्हणते की माझं डोकं दुखतंय आणि मी चहा पिल्यानंतर माझं डोकं कमी होतंय. तर असं तुम्हाला कधी वाटलंय का की तुम्ही तुमचं मायग्रेनचा त्रास असताना चहा पित होता आणि कमी होत होतं, पण आफ्रेश घेतल्यानंतर तुमच्यात काय असा बदल झालाय आणि कसा 8 दिवसात तुम्ही चहा सोडलाय?
चहा पिल्या आजकाल लोकांच्या लक्षात येत नाही, चहा पिल्यानंतरच डोकं दुखतंय, कारण चहा पिल्यानंतर ऍसिडिटी होती. चहाचे एवढे वाईट दुष्परिणाम आहेत, एक विष असतं म्हटलं तरी चालेल चहाला. चहामुळेच मला मायग्रेन आणि हायपर ऍसिडिटी मधून मला मायग्रेन तयार झाला होता. हायपर ऍसिडिटीचा भयंकर त्रास होता. सकाळी रोज मला ब्रश केल्यानंतर रोज आणि रोज उलटी व्हायची आणि ती मला मायग्रेनच्या 2 गोळ्या सुद्धा चालू होत्या. त्या गोळ्या जर मी घेतल्या नाही तर मला संध्याकाळी झोपच यायची नाही. मी रोज आणि रोज मला एक गोळी आणि दुसरी, पूर्ण डोकं खूप भयंकर दुखायला लागल्यानंतर दुसरी गोळी, अशा 2 गोळ्या चालू होत्या मला. आणि ऍसिडिटी ही चहामुळेच होती. चहाचे भयंकर म्हणजे दुष्परिणाम आहेत. ऍसिडिटी होते, भूक कमी होते आणि जे स्किनला वगैरे सगळे त्रास होतात ते फक्त आणि फक्त चहामुळेच होतात. आणि आफ्रेश मला आता दुसरे जरी चहा घ्यायला लागले तरी पण मला असं वाटतं हे चहा कसा काय घेतात, आणि एवढं म्हणजे कसं तरी होतं चहा बघितला तरी. आफ्रेश पिल्यानंतर चहाची आठवणच येत नाही सर.
खूप छान ताई, खूप छान. आपण खूप छान प्रकारे आपण आपला अनुभव शेअर करत आहात आणि सर्वांसाठी महत्वाचं आहे.
अनुभव आणि त्यानंतर आपण आपल्या जीवनामध्ये काय बदल करायचा आहे या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आपल्याला शिकवलं जातं. आणि खूप छान आणि सुंदर असा अनुभव आज भारतीताई यांचा आपण ऐकत आहोत. आणि त्यांनी स्वतः एकटंच फिट न राहता त्यांनी त्यांच्या पूर्ण परिवारामध्ये आज त्यांच्या घरातील सर असतील किंवा मुले असतील, मुलांना पण त्यांनी डायनासेक दिलाय. तर मॅडम, आपण सांगितलंय की डायनासेक आपण आपल्या मुलांना पण देत आहे. आपली मुलगी किती वर्षाची आहे, आपण किती वर्षापासून आपल्या मुलीला आपण डायनासेक देत आहे आणि मुलाला किती वर्षापासून देत आहे?
सर, मुलगा 10 वर्षाचा आहे आणि मुलाला सुद्धा जसं आम्ही या फॅमिलीमध्ये आलोय तसं मुलाला डायनोशेक चालू आहे आणि मुलगी 4 वर्षाची आहे आता. तिला 1 वर्षाची होती तेव्हापासून ती डायनोशेक पिते आणि मुलगा सुद्धा ती जसं आम्ही जॉईन झालोय तसं मुलगा सुद्धा डायनोशेक पितोय. आणि एवढा मुलगी तर एवढी डायनोशेक पिते म्हणजे तिला कोरडा तर एवढा आवडतो, कोरडा लपून ठेवायला लागतं, ती सारखी कोरडा सुद्धा खाती डायनोशेक. आणि एवढा बदल आहे अमेझिंग बाकीच्या मुलांमध्ये आणि तिच्यामध्ये खूप फरक आहे. हे आम्हाला नक्की वेळोवेळी जाणवतं. खूप माइंड वगैरे खूप शार्प आहे तिचं. मुलांमध्ये पण खूप छान असा बदल झालेला आहे. मुलाला माझ्या ॲलर्जेटिक सर्दीचा त्रास होता खूप, म्हणजे बऱ्याच 6-7 वर्षापासून, जो तो 4 वर्षाचा होता तेव्हापासून त्याला ॲलर्जेटिक सर्दी होती, ती सुद्धा म्हणजे कमी झालेली आहे डायनोशेकमुळे.
हॅलो सर्व सदस्य ऐका, मॅडमांनी त्यांच्या मुलीला एका वर्षापासून, मुलगी 1 वर्षापासून होती त्यावेळेस पासून सकस संतुलित आहार म्हणजेच डायनासेक देतात. आणि खरंच अमेझिंग असा रिझल्ट मॅडमांनी काढलेला आहे. आणि त्यांनी ऐकत आहोत आपण की त्यांनी त्यांच्या पूर्ण फॅमिलीमध्ये कशा प्रकारे बदल केलाय. आणि खरंच आम्ही पाहतोय छोट्या मुलींचं ऍक्टिव्हेटपणा, आम्ही त्यांच्या मुलीचा बरेच दिवसापासून फोटो पाहतोय, व्हिडिओ पाहतोय, खूप छान त्यांचा अनुभव आहे. आणि खरंच ऍक्टिव्हनेसपणा खूप वाढतो प्रत्येकाने आपल्या मुलांना आणि खास करून महिलांसाठी वुमन चॉईस ही टॅब प्रत्येकाने द्यावी. तर मॅडम, आपण वुमन चॉईस बद्दल काय सांगू इच्छिता, काय बदल होईल महिलांमध्ये?
वुमेन चॉईस सर, काय होतं महिलांमध्ये सारखे हार्मोन्स चेंज होत असतात, बॅलन्स होत नाहीत आणि हार्मोन जर बॅलन्स नाही झाले तर महिलांमध्ये खूप प्रकारे PCOD, PCOS, अगदी स्वभावात सुद्धा हार्मोन जर चेंज झाले महिलांचे तर स्वभावामध्ये पण खूप असा बदल होतो. बदल म्हणजे चिडचिडेपणा होतो, काही करायची इच्छा होत नाही, असं कंटाळा येतो, म्हणजे खूप असे चेंजेस होतात महिलांमध्ये हार्मोन जर चेंज होतात. आणि महिलांमध्येच नाही तर पुरुषांमध्ये सुद्धा हार्मोन चेंज होतात. त्यामुळे पुरुषांनी आपलं मेल फॅक्टर आहे आणि महिलांमध्ये वुमेन चॉईस आहे. तर हे हार्मोन्स फक्त बॅलन्स नसल्यामुळे सुद्धा खूप असे चेंजेस होत, बदल होतात शरीरामध्ये आणि त्रास होतात. त्यामुळे सुद्धा खूप असे त्रास होतात हार्मोन्स चेंज झाल्यामुळे. त्यामुळे आपल्या वुमेन चॉईस जर घेतली तर महिलांमध्ये नक्कीच हार्मोन्स बॅलन्स राहतात आणि हार्मोन्स बॅलन्स राहिल्यानंतर अर्थातच वजन तुमचं वाढत नाही किंवा ज्यांचं कमी आहे ते अंडरवेट होत नाहीत. आणि बाकीचा जो डिसऑर्डर आहेत बाकी महिलांमध्ये कमतरता कशा कॅल्शियमची म्हणा किंवा विटॅमिनची म्हणा किंवा हार्मोन्स PCOD PCOS हे त्रास वुमेन चॉईस घेतल्यानंतर नक्कीच होणार नाही, तर हार्मोन्स आपले बॅलन्स राहणार आहेत. त्यामुळे प्रत्येक महिलांनी हे वुमेन चॉईस न्यूट्रिशन हे घेतलं पाहिजे.
खूप छान मॅडम. <clears throat> प्रत्येक महिलांची गरज आहे, जी प्रत्येक महिलांसाठी आपल्या शरीराची गरज आहे आणि हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे आपल्यात चेंजेस होतो आणि तो हार्मोन्स बॅलन्स ठेवण्यासाठी आपण वुमन चॉईस ही टॅब घ्यायला गरज आहे, घ्यायची गरज आहे. खूप छान ताई. आणि सरांमध्ये असा काय बदल झालाय? 19 किलो वजन सरांनी कमी केलंय, आम्ही पाहतोय आज आता पाहिलेलं आहे त्यांच्यामध्ये खूप सारा बदल आणि त्यांचं खरंच आम्हाला वाटतंय की हेच महेश सर होते का, तर अमेझिंग असा रिझल्ट त्यांच्यात आलेला आहे. तर त्यांनी काय असं फॉलो केलंय? आपण तर घरात आपण केलाय, आज स्वतः तुम्ही तुमचा मायग्रेनचा त्रास कमी झालाय आणि सरांना काय कुठले डिसऑर्डर होते? फक्त वजन वाढीचा होता का बाकी कुठले डिसऑर्डर पण होते मॅडम?
सरांना सुद्धा डिसऑर्डर होत्या, वजन वाढल्यामुळे ते डिसऑर्डर तयार झाले होत्या, पण आपल्या लक्षात येत नाही. वजन वाढल्यामुळे हे त्रास हळूहळू चालू होतात. पण बरेच जण म्हणतात नाही मला काहीच त्रास नाही, फक्त मला शुगरची गोळी चालू आहे, नाही मला काहीच त्रास नाही, फक्त बीपीची एकच गोळी चालू आहे असं म्हणतात. पण त्याच्यामुळे अजून काय काय त्रास होतात हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. तसंच आम्हालाही तसंच झालं होतं. सरांना ॲलर्जेटिक, सरांना लहानपणीपासून सर्दी होती, ॲलर्जेटिक सर्दी होती. साधी घरात फोडणी वगैरे दिली तरी सरांना एवढ्या शिंका यायच्या, एवढा सर्दीचा त्रास व्हायचा. म्हणजे प्रत्येक वेळेला स्वयंपाकाच्या वेळेस सरांना एवढा त्रास व्हायचा. परत अजून स्टोनचा त्रास सरांना झाला होता, म्हणजे होत होता मधून मधून सरांना एकदा तर ॲडमिट सुद्धा करावं लागलं होतं त्या स्टोनच्या त्रासामुळे. आणि अशा छोट्या मोठ्या भरपूर त्रास होते सरांना सुद्धा, पण लक्षात येत नव्हते की आपल्याला नेमकं म्हणजे ह्याच्यामुळेच त्रास होतात का. परंतु जसं वजन कमी केलं सरांनी तसं सरांमध्ये ॲलर्जेटिक सर्दी सुद्धा गेली आणि स्टोनचा त्रास परत झालेला कधीच, म्हणजे जसं आम्ही जॉईन झालो त्याच्यानंतर परत स्टोनचा त्रास सरांना झाला नाही कधीच. स्टोन म्हणजे स्टोन गेले की काय माहीत नाही, पण त्रास तर परत कधी झाला नाही. आणि सर्दीचा सुद्धा त्रास आता अजूनही सरांना सर्दीचा त्रास होत नाही. आणि वजन कमी झाल्यामुळं आता पुढं काय करायचं, सरांनी मसल गेनसाठी ट्राय आता करतात सर, तयार होत आहेत. आणि मग मसल गेनसाठी आपलं rebuild strength 24 rebuild strength sir regular घेतात आणि सकस संतुलित आहार सुद्धा रेग्युलर चालू आहे. येस.
येस.
आणि
<clears throat>
आपला रिझल्ट हा नक्कीच येणार आहे. वजन तर कमी करणं, वजन वाढवणं हे आपल्याला आपल्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर ते होणारच आहे, परंतु तो टिकून पण ठेवता आला पाहिजे. त्याच्यासाठी आपण कोचचा 100% गायडन्स घ्यायचा आहे. कोच जर आपले म्हटले की आज दिवसभर फक्त पाणीच प्यायचंय तर पाणीच प्यायचंय, एवढा आपला कोचवर विश्वास पाहिजे, तेव्हा आपला रिझल्ट येणार आहे आणि तो टिकूनही राहणार आहे.
येस, खूप छान मॅडम, खूप छान. सरांमध्ये अमेझिंग असा बदल झालाय आणि सरांना वजन वाढीमुळे त्यांना जे डिसऑर्डर होते ते पण कमी झालेले आहेत आणि सरांनी आणि मॅडमांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप छान असा बदल आपण केलेला आहे. आपण पाहतोय त्यांच्या फोटोतील बदल आणि आपण आज त्यांची एनर्जी पाहिलेला आहे. आणि मॅडम, आपण या रॉयल फिटनेस परिवाराशी किती दिवसापासून जोडून आहात? आपण ज्याप्रमाणे आज आता सांगितलंय की वजन कमी करणं आणि वजन वाढवणं हे तात्पुरता गोल आहे, पण ते टिकवून ठेवणं सर्वात महत्वाचं आहे. तर आपण तो किती दिवसापासून टिकून ठेवलाय आणि सर्व पार्टिसिपेंटना कसं टिकून ठेवता येईल, काय सांगू शकता आपण?
सर, आम्ही 3.5 वर्ष झालं या फॅमिलीमध्ये जॉईन आहोत आणि तेव्हापासून आमचं वजन कमी झालेलं आहेच आहे. 1-2 किलो थोडंफार वॉटर फॅट असतो तो वाढतो, कमी होतो, परंतु तुम्ही जर टिकून राहिले नाही, कोचचं 100% गायडन्स घेतलं तर नाही तर तुमचं नक्कीच वजन वाढणार आहे. कोचच्या संपर्कात नाही राहिलं तर वजन तुमचं नक्कीच वाढणार आहे. त्यासाठी कोचचं 100% गायडन्स घ्यायचा आहे, तो वजन नक्कीच तुमचं टिकून पण राहणार आहे आणि रिझल्ट तुमचा येणार पण आहे. अमेझिंग असा वरचेवर आपल्या फॅमिलीमध्ये जितकं तुम्ही टिकून राहाल तितका तुमच्या स्किनचा रिझल्ट येणार आहे, तुमच्या वजनाचा रिझल्ट येणार आहे, तुमच्या ज्या डिसऑर्डर आहेत त्याचा रिझल्ट टिकून राहणार आहे. हे नक्कीच तुमच्यामध्ये वरचेवर चेंजेस तुमचे 100% होणार आहे. फक्त आणि फक्त टिकून राहावं लागतं त्याच्यासाठी.
येस, खूप छान, खूप छान मॅडम. आपण अमेझिंग आज 3.5 वर्षापासून या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून आहात आणि खूप छान असं आपण मार्गदर्शन केलंय की सर्वांसाठी महत्वाचं होतं. आज आपण आपल्या जीवनामध्ये अमूल्य असा बदल केलाय आणि तोच बदल इतरांना पण करण्यासाठी आपण मदत करत आहात, त्याबद्दल आपले अभिनंदन. आणि सरांचे आज 19 किलो वजन कमी केलंय आणि ते टिकवून ठेवलंय, त्यासाठी सरांचे खूप खूप अभिनंदन.
किलो सरांचं एकूण सगळं मिळून 27 किलो वजन कमी झालेलं आहे.
मॅडम.
पहिल्या 2 महिन्यात 19 किलो झालं होतं आणि नंतर सगळं मिळून 27 किलो सरांचं वजन कमी झालेलं आहे.
यस, क्या बात है बॉस. 27 किलो. पाहू शकता आपण सरांनी 27 किलो. मॅडम, आपण जो 10 वर्षाचा मुलगा सांगितलाय त्याचं वजन किती आहे?
सर त्याचं 43 वजन आहे, 10 वर्षाचा आहे आणि हाईट त्याची आता तो माझ्या हाईटला काही कमी लागतोय, हाईट पण त्याची भरपूर आहे आणि वजन त्याचं 43 आहे.
येस, डायनास्टिक बॉय आहे तो. <laughs> खूप छान. आपण पाहतोय सरांनी 27 किलो, मॅडमांनी 19 किलो आणि मुलांनी वजन वाढवलंय आणि त्यांच्यात ऍक्टिव्हिटीनेसपणा वाढलाय. खूप छान असा बदल आज खेडकर सर, खेडकर मॅडम केलंय आणि त्यांनी आज स्वतः एकटे फिट न राहता त्यांनी त्यांची फॅमिली केली आणि इतर खूप जणांना मार्गदर्शन करतात. असाच आपण बदल आपल्या जीवनामध्ये जर करायचा असेल तर त्यासाठी आपण रॉयल फिटनेस परिवाराची साथ धरावी लागेल आणि दररोज 1 तास स्वतःसाठी द्यायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे सकस संतुलित आहार. जर आपण फक्त वर्कआउट करताय आणि बाहेर होतात तर आपण फक्त 20% काम करताय आणि 80%चा जो आपला भाग आहे तो आपण पाठीमागे ठेवताय, तर तिथं आपल्याला बदल होणार नाही. आणि आज बदल आज भारतीताई आणि महेश सरांनी केलाय.
खूप छान मॅडम. आज आपला वर्कआउट तर सुपरफास्ट एक्सप्रेस सारखा होता आणि आपला अनुभव पण त्याही पेक्षा फास्टली होता. खूप छान वाटलं मॅडम आपल्याला बोलून आणि आपला अनुभव तर अमेझिंग असा अनुभव आहे आणि आपण जो अनुभव सांगितला आहे सर्वांना कामी यासारखा आहे आणि सर्वांनी आपल्या आरोग्यामध्ये बदल जर करायचा असेल तर रॉयल फिटनेस परिवाराची साथ धरावीच लागेल.
Yes, thank you.
धन्यवाद मॅडम.
वर्कआउट करण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Recording stopped.
Yes. तर आपण ऐकत होतात आज भारतीताई यांनी त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या फॅमिली.